छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी मोर्चा काढला होता. मार्च दोन हजार तेवीसच्या वयवाढी संदर्भात जी आरची वैधता मार्च दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात यावी, तसेच एस ई बी सी जात प्रमाणपत्र शासन दरबारी मिळवण्यास अडचणी येत असल्याने महाराष्ट्र शासनाने जारी केलेली पोलीस भरती प्रक्रिया एम पी एस सी परीक्षेप्रमाणे पुढे ढकलण्यात यावी, या मागणीचे निवेदन आज विद्यार्थ्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात सादर केलं. मराठा समाजातील काही मुलांनी वयोमर्यादा ओलांडली तर काही मुलांना कागदपत्रे काढण्यास तांत्रिक अडचणी येत असल्याने विलंब होत आहे. यासाठी हे विद्यार्थी आज पोलीस अधीक्षक कार्यालयात एकत्र आले होते.
आज पोलीस अधीक्षक कार्यालय येथे पोलीस अधीक्षक साहेबांची मराठा समाजातर्फे भेट घेण्यात आली. सर्व विद्यार्थी, भरती देणारे विद्यार्थी त्यामध्ये सहभागी झाले होते. त्यांना असं निवेदन दिलं समाजातर्फे की जो पोलीस भरती प्रक्रिया सध्या चालू आहे महाराष्ट्रभर, तर त्यामध्ये ई डब्ल्यू एस आणि एस ई बी सी जो प्रवर्ग आहे त्याच्या संदर्भात मराठा समाजाला जे सरकारने फसवं दहा टक्के आरक्षण दिलं आहे त्याचे प्रमाणपत्र आज घडीला भेटत नाही, तर मुलांना तांत्रिक अडचणीत फॉर्म भरता येत नाही, नंबर एक. नंबर दोन, दुसरा आत्ता ताईने सांगितल्याप्रमाणे जी वयोमर्यादा आहे, जर भरती प्रक्रिया पुढं गेली की मग वयोमर्यादेवर विषय येतो, तर वयोमर्यादा पण शासनाने पुढे ढकलली पाहिजे. आणि ई सी बी सीचं जे दहा टक्के आरक्षण दिलं शासनाने फसवं, आता भरती प्रक्रिया घेतलीच आहे तर सगळ्यात पहिले समाजातर्फे आमची एक मागणी आहे की ही भरती प्रक्रिया पुढे ढकलण्यात यावी आणि ज्या तांत्रिक अडचणी सर्टिफिकेट काढण्यात येत आहे तर त्या तांत्रिक अडचणी सोडून लवकरच समाज बांधवांना, तरुणांना भरतीसाठी सर्टिफिकेट अवेलेबल करून द्यावे. धन्यवाद.
काय नाव आपलं?
माझं नाव संभाजी पाटील शेजूळ, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण.
सेंटरला अ, पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आलो होतो. मेन मुद्दा तर हा होता की जी आता पोलीस भरती आहे, तर ही पोलीस भरतीसाठी अ, जी मराठ्यांची मुलं वा मुली आहेत तर त्यांना फॉर्म भरण्यासाठी चार दिवस बाकी आहे. तर त्याच्यामध्ये मेन मुद्दा असा आहे, मुलांमध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे की अ, फॉर्म भरायचा कशातमध्ये, म्हणजे ई डब्ल्यू एस की ई सी बी सीमध्ये, कारण ई डब्ल्यू एस तर अ, त्यातनं काढून टाकले आणि ई सी बी सीमध्ये भरायचं तर आम्हाला अ, प्रमाणपत्र मिळत नाही. कारण अ, प्रत्येक ठिकाणी मुलं मुलींना हे सांगितलं जातं आहे की तांत्रिक अडचणी आहे. मग तांत्रिक अडचणी आहे तर चार दिवसामध्ये मुलांनी काय करायचं? तर मेन मुद्दा हा आहे की आम्हाला वेळ अ, वाढवून पाहिजे, नाहीतर मग जशी एम पी एस सीची परीक्षा पुढे ढकलली गेली तशीच पोलीस भरती पुढे ढकलण्यात यावी, बस एवढंच सांगणं आहे सरकारला.
काय नाव आपलं?
शोभा जाधव.